हॅलो, काय रे? काय ना अठं व्हिडिओ बनवा घेतलाय, मध्ये मध्ये काही काम जर तुझा पण ना निघला. हा, बोल ना. कंचा? त्या टेंगे टेंगेचा गाणं ऐकवू? अरे मीच ना लिहिला आहे ते येडे. हा, थांब मग आता व्हिडिओ बनवतो, मग तेच आहे डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ आहे. हा, चालेल. हा, ठेव मग, ठेव पटपन. हा, हा, तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही नवीन हवस ना तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा असा. तर आता माझ्या मित्राचा फोन आला, तर सांगत आहे टेंगे टेंगेचा गाणा सांग, कोणी लिहिलाय, फार भारी सांग आहे. आणि सांग, तर मी अरे सर मीच म्हण आहे गाणं लिहिलं आहे ना. ह्या पहा व्हिडिओ बनवायला गेला का किडू पण मधीच आरडत. आता जंगलात आहो तर काय ते नाही सांगला तेच बेस आहे सा. तर मित्रांनो, ते कसा होता ना, tenge_tenge मागं फार व्हायरल झाला होता ना असा. जठ तठ निसा सकाळी दुपारचे उठला निसा tenge_tenge_tenge_tenge_tenge त्या चालूच होता असा. तर लोकांनी फार डबिंग डबिंग गाणी बनवली. पण मित्रांनो, मग एक माझा मित्र आहे ना जयेश कदम असा व्हिडिओग्राफर, ओळखत हवस, त्यांनी सांगला भरत आपले टेंगे टेंगेवर पार एखाद गाणं जमल तर. तर मग मी पाहतो बरं डोका जसा लावून असा. मग मी काय त्या पका डोका लावला लावला, मग एक आठवला मस्तपैकी टेंगे टेंगेवर म्हणा आपले गाणं लिहू. तर मग मी लिहिला टेंगे टेंगेचा गाणा. ते एकदम भारी झाला ना, ते आता जाम चाललाय. जयेश कदम म्युझिक चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर आहे, जयेश कदम असा सर्च करा tenge_tenge, त्याच्यावर गाणं आहे असा. पण त्याच्यात मी नाही ना दिसत, गीतकार कोठरे दिसत, गीतकारला तर काय कोणी ओळखही नाही, हिरो हिरोईनला जास्ती ओळखत नाही लोक, काय सांगायचा. पण जाऊन देस आता, मित्राचा आहे रिक्वेस्ट जशी तर ऐकवतो गाणं असं. आता का आपले सिंगर बिंगर नाही, आपला आवाज नाही बेस. <clears throat> विक्सची गोळी आणली होती ना, खातो जरा तर बेस होता असा, मग आवाज बेस नाही, मरून देस त्या विक्स बिक्स. तर ते गाणं असं आहे. पोश्याही सांगतो tenge_tenge, पोरीही सांगते tenge_tenge. पोश्या पोरी तेही सांगत येते जसा. मग पुढं आयाही सांगते tenge_tenge, बाबाही सांगतो tenge_tenge. आता तुम्ही विचार करसाल आया आणि बाबा कशी काय सांगतील? अरे ती सांगत नाही होती, पण ती सांगायला लागली. त्या टेंगेचा वायरल झालाय रिल्स ना, ते रील्स पासून ना ती सगळी सांगायला लागली. मग पोशा बिशा रडला ना का मग लगेच सांग, ए अरे ते दे आमचे पोशे त्या टेंगे टेंगेच ना, त्या गाणं काय काय आहे त्या लावून देत ना उगा रहल. मग ती मग त्या पण मी टाकला असा. पोशाही सांगतो tenge_tenge, पोरीही सांगते tenge_tenge, आयाही सांगती tenge_tenge, बाबाही सांगतो tenge_tenge. टेंगेचा वायरल झाला रील, सांग तुला कोण लाईक देईल. कोणी नाही दिला तरी मी लाईक देईन असा. म्हणजे हिला पोशा सांगतो पोरगीला का कोण तुला लाईक देईल. आता पोरगीला मनेस लाईक येतात, काय सांगायचा. एक रील टाकलं ना तर असं काय सांगायचं, 10-20 हजार तर असंच लाईक राहतात. आणि पोशाने एक रील्स टाकला ना तर बाबा बा वरीस 1.5 वरीस 2 वर्षा लागत आहेत हा, कुठेतरी 5,000 6,000 फुसकन लाईक येतात, काय सांगायचं असा. त्याच्यामुळे मग त्या डायरेक्ट मी गाण्यातच टाकला असा, माझ्या भावना व्यक्त करून टाकल्या असा असा. मग पुढे असा, होडा तू, पोरगी सांगत आहे, होडा तू कशा टुकार पोशा लाईन मारस जवळ येन. लाईन मारसाल असा जवळ जाण त्या पोरग्या टुकार सांगतील ना तुम्हाला, का चांगल्या पोशा सांगतील? हा, एकदम मस्त पोशा आहे असा, टुकार पोशा असा सांगत आहेत. आम्ही आमच्या कानाने ऐकेल आहे. होडा तू कशा टुकार पोशा लाईन मारस जवळ येन, आहेस भारी दिसाय गोरी अठून उचलून तुला मी नेन. पोशा पाय लगेच न रे कसा सांगतो, आहेस भारी दिसाय गोरी अठून उचलून तुला मी नेन. लगेच धमकी द्यायला लागतो, तू सांगू अठून उचलून तुला नाही, उचलून बिचलून निजच नको नाही त्या जेलमध्ये नाही टाकशील. ते काय पोलिस अशी तिची नाही ना, मग फार असा पोरगीला हात लावला तरी माहीत ना, हा असा रहत. मग त्या पण टाकला असा अठून उचलून तुला मी नेन. बायू ही सांगते tenge_tenge, पोऱ्या ही सांगतो tenge_tenge, घरीदारी आला tenge_tenge, जठ जातू दठ tenge_tenge. आता त्या घरीदारी आला tenge_tenge, जठ जातू तठ tenge_tenge. खाया पिया बसलू का निसता त्या टेंगे टेंगेचा असा. तर मग काय, मग त्या पण टाकला मी इथं. ए टेंगेचा वायरल झाला ये रील, पोसेचा पोरीवर आला ये दिल. मग पोसेचा पोरीवर येणारच दिल ना. आता पोश्या पोरगी टेंगेचा वायरल करतो रील्स, आणि ती येल पाठवते आणि ही येल पाठवते. मग ते झाला एकमेकांना गेला जुळून असा. मारते स्टाईल कोण व पाहिल तुझे भारी हित पोरगी बेस. मग पोश्या सांगतो, हं, तू काय होडी भारी हे करतेस असा, ही दुसरी तरी बेस आहे असा, तू नाही भाव दिलास तरी चालेल, ही दुसरी तरी बेस सांगा. ह्या तुझे भारी हित पोरगी बेस. पोरगी लगेच सांगते, आवडली तुला सांगस माल असा होवात पाठीचे नेस. मग तिला रग आली ना रे, तुला ही आवडली हवी ना, असा हवा ना तर ने ना तुला पाठीची, जे तुझीच पाठी नेईल माल कशाला मग सांगतो. आता तिला पण मग ना असा राग आला तर मग ती सांगालच ना अशी. मग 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 पोशा सांगतो, मामाही सांगतो tenge_tenge, मामीही सांगते tenge_tenge. हाय मामा म्हणजे मामी पण यांनी घुसून टाकली. मी काही नाही, हे गाणेत ना सगळा कुटुंब एकदम इन्व्हॉल्व करून टाकला असा, सगळी मिक्स करून टाकली. म्हणजे कसं आहे, कोणाला राग नको. बायू सांगल ए भरतदादानी माझं नाव नाही घेतला, पोरा सांगल भरतदादानी माझं नाव नाही घेतला, मामी सांगल माझा नाही, काका सांगल माझा नाही. तर आमच्या आया व्हायलाच राग, त्या सांगल माझा नाव. मग काय केला, आयाचा बाबाचा मामीचा काकीचा सगळ्यांचं नाव घेऊन टाकला. जाऊ देस tenge_tenge, होऊन जाऊन देस व्हायरल. टेंगे तर व्हायरल झाला, पण काकाही झाला व्हायरल, मामी झाला व्हायरल, बाई झाली व्हायरल, पोऱ्याही झाला व्हायरल. त्याचं ना मामाही सांगतो tenge_tenge, अरे फोन पण हलवायचा ना असा, म्हणजे असा डान्स करत होता. मामाही सांगतो tenge_tenge, मामीही सांगते tenge_tenge, ए कोठून आला रे tenge_tenge, कोठून आला दा? अरे काय ते दुसऱ्या देशात ना आफ्रिका बिफ्रिकेचा होता जो काळा काळा असा सावळा सावळा होता, काळा नाही सांगत सॉरी हो, सावळा सावळा होता असा पोशा होता, जाम फेमस झाला ना, जग प्रसिद्ध झाला असा. ए कोठून आला रे tenge_tenge, फेमस झाला रे tenge_tenge, टेंगेचा वायरल झाला ये रील, पोरीचा हँग झाला मोबाईल.
तो रील्स पाहून पाहून हँग झाला. पोरगीचा काय, माझा हँग झाला तर मग असं आहे. <clears throat> मग पुढचा अजून कडवा ऐकतो हो. पोरगी सांगते, पोसेची गाडी काळा धूर काडी, भेट नाही एल रुपया एक. अरे खरी गोष्ट का नाही, आताचं पोसे कसं आहे, खडमडा खडमडा गाड्या घेऊन हिंडायच्या, मग त्यात पेट्रोल काय काय राखेल बिखेल टाकायचं, कधी कधी काळा धूर निघतो ना सायलेन्सरमधून काळा काळा. मग त्या सांगते, पोसेची गाडी काळा धूर काडी, भेट नाही एल रुपया एक. मग पोश्या पण तसा नाही ना, बिह नाही ना पोश्या, तोही सांगतो नाही भिकारी इजो सहारी, लिहून दिन तुला आता मी चेक. आता चेक हवा का नसं, जास्ती करून लोकांना चेक रह, लिहून दिन म्हणजे मोठपण दाखवायसाठी असा लिहून दिन तुला आता मी चेक, मला देता तुम्ही लगेच घेतो, बे झाला जातो बँकेत लगेच विड्रॉ करून टाकतो, लिहून दिन तुला आता मी चेक. पोरी सांगते मग, ए स्टोरीला ठेवेल, स्टोरीला ठेवला tenge_tenge, रील्स बनवला tenge_tenge. पोसे सांगतो इंस्टाल आला ये tenge_tenge, पागल झाली ये tenge_tenge. मग आता जिकडं तिकडं लोकांना इंस्टाला सांगा, फेसबुकला सांगा, स्टोरीला सांगा, स्टेटसला सांगा, सगळीकडं असा then असा त्यांनी मग शेअर केला ना जाम. मग ते तर जरा पागल झाले असा. तर पोसे सांगतो पागल झाली ये tenge_tenge, टेंगेचा वायरल झाला ये रील, जळतो पोशा हो कसा जमेल. आता एकमेकांना जळायला लागले, आता काय सांगायचं, ते माझा काही दोष नाही, मी तर फक्त गाणं लिहायचं काम केला बस, माझ्यावर तुम्ही दोष देसाल. असा अजून पुढचाही कडवा आहे, पण व्हिडिओ मग मोठा होईल आणि तुम्ही काय माझ्याकडून गाणं ऐकशाल जाणते, यूट्यूबला जाण पाहा जसं बाकीच्यांनी तर ऐकेल हां, बाकीचे नसं ऐकेल हां तर जा आणि जरा भरत गवळीला पण ते टेंगे टेंगेचे माने फेमस जरा करा ना. मग तिकडे इंस्टाग्रामवर राहू असा मेहनत करून करून रोज रील्स टाकतो, तिकडे पण जा पहा, आपला आयडिया आहे ना गवळी भरत असा, तिकडेही जा. नाही रे होट फुटायला लागलं जरा, ते आता जरा हे ना हिवाळ्याचा असा, तर मलाही फेमस करा tenge_tenge असा, टेंगेचे वाणी व्हायरल करून टाका भरत गवळीला यार, प्लीज यार, कृपया करून यार भरत गवळीला फेमस करा. आणि आपला गाणं आहे कसा वाटला, तुम्हाला आवडला हवा तर लाईक करा, माझ्यासाठी एक स्पेशल कमेंट्स करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर मग पुढचे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक दुसरा नवीन गाणं ऐकवन, बरोबर उत्सुकता ठेवा जरा, धीर जरा, धीर जरा, 2-3 दिवसात टाकत व्हिडिओ. ओके ओके, कॅमेरामॅन भंगला असं होवास, आता बंद कर व्हिडिओ, हां बंद कर.